हेलो नमस्कार दोस्तों, तुम सभी का स्वागत है अपने नए व्लॉग में. और अपने व्लॉग की शुरुआत हुई है एक दोपहर से. हर बार अपन क्या करते, मॉर्निंग में उठते, मॉर्निंग हर बार अपन क्या बोलते, गुड मॉर्निंग, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता थोडंसं वेगळं आहे. आज मस्तपैकी ना पद्धतशीर झोप झाले, एवढा दिवसाचा थकवा निघाला आहे. आणि त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, सकाळी उठलो मस्तपैकी दहा अकरा वाजता, मॅगी वगैरे खाल्ले, चहा पिलाय आणि आता जेवायची तर काय इच्छा नाही आहे आणि निघालो राईडला. राईडला निघायच्या आधी आपण जरा स्वतःचा इंट्रो देऊया, कारण की बोलता बोलता मी कधी कधी विसरून जातो माझा स्वतःचा इंट्रो द्यायला. तर भावांनो नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ दुपार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्या व्लॉगला आपण आता सुरुवात करतोय. व्लॉग बघायला विसरू नका, स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत बघा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. तर भावांनो, आत्ता काय झालं माहिती आहे का, दुपार झाले मस्तपैकी आणि आम्ही आता निघालोय राईडला. मी आणि तुषार माझा मित्र, जिथं मी थांबलोय त्याच्या ज्याच्या टेंटवरती मी थांबलोय त्याच्यासोबत आता आपण निघालोय. तर एकदम आहे ना छोटीसा कॉन्सेप्ट आहे, म्हणजे जास्त मोठी राईड नाही, एकदम कमी राईड आहे. अं, जास्तीत जास्त आहे ना, I think मला वाटतं मी किलोमीटर पहिले बघतो, मग नंतर तुम्हाला नंतर सांगतो. पण ना किलोमीटर कमी आहे. आणि ना इकडे जेव्हा मी Mahabaleshwarला आलो ना, साताऱ्यामध्ये आलो तेव्हा मी विचार केला कुठे जायचं आणि मग आलो मी Mahabaleshwarला. Mahabaleshwarमध्ये आल्यानंतर मी आलो तापोळ्यामध्ये. तापोळ्यामध्ये मी थांबलो इथे मित्राच्या टेंटवरती. पण तापोळ्यामध्ये आल्यानंतर मी जेव्हा स्टेटस वगैरे टाकलं ना, तेव्हा आहे ना मला तेव्हा समजलं की इकडे ना भरपूर आप-, भरपूर आपले ओळखीचे राहतात. आणि त्याच्यानंतर मला समजलं, अरे यार भरपूर लोकं राहतात रे आपल्या इथं ओळखीचे. आणि भरपूर जणांनी मला पर्सनली मेसेज केला, अरे माझ्या इकडे येऊन जा. साताऱ्याला एक मित्र राहतो, त्यांनी पण मला मेसेज केला, अरे माझ्या इकडे येऊन जा, जाता जाता भेटून जा. तेव्हा जरा रिअलाईज झालं, अरे हा आपण चांगल्या ठिकाणी आलो आहे की आपल्याला ना भरपूर ओळखीची लोकं पण आहेत आणि काय टेन्शन नाही. त्याच्यामुळं आजची राईड तर निघालो आहे आपण, आज आजच्या राईडला तर आपण इथून निघालो आहे. बघूया पुढे पुढे. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, जेव्हा इकडच्या साईडला राईड करायची इच्छा होतीच माझी, असं पण आपण आलो आहे राईडसाठी आणि राईड जर इकडे आपण केली नाही तर त्याला अर्थच नाही. तर मस्तपैकी काय केलं माहिती आहे का, आजची राईड सुरुवात केली आणि आज मस्तपैकी फिरणार आहे भावांनो.
Shake that and you, and you work that, hit the ground. Shake that and you, and you work that, hit the ground. Hit, hit the ground, hit, hit the ground. Shake that and you, and you work that, hit the ground.
तर भावांनो, राईडचा प्लॅन कसा आहे माहिती आहे का आजच्या? म्हणजे असं काय नाही की ठरवलं नव्हतं कुठे जायचं आहे, जसं दरवेळेस आपण करतो तेच. ठरवत नाही आपण, अचानकमध्ये भयानक. कारण काय माहिती आहे का, ठरवलं ना मग होत नाही, म्हणून आहे ना अचानकमध्ये भयानकच काहीतरी करायला मजा येते. आता मी जिथे चाललो आहे ते माझ्या ओळखीचेच आहेत, म्हणजे लहानपणापासून आम्ही एकत्र राहतो. तर त्याच्यामुळे मला त्यांनी मेसेज केला होता की तू ये इकडे. मग आता बोललो त्यांच्या इकडे जाताना राईड पण होईल एक कंप्लीट आणि जरा मजा पण येईल, त्यांना भेटून पण येता येईल आणि त्यांचं घर, त्यांनी नवीन घर बांधलं आहे, नवीन घर पण बघता येईल आपल्याला. आणि त्यांच्या गावाचं नाव आहे Sonat. आता बघूया राईड कशी जाते. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, पद्धतशीर झोप झाली आहे, झोपेचं काय टेन्शन नाही. झोप म महत्त्वाची असते मला एकतर. आणि एकतर आहे ना, मी आलो कशासाठी होतो इकडे, भरपूर काही काममध्ये कामामध्ये मी थकलो होतो. नुसतं रोज रोज काम काम करून करून मला सुट्टी नाही काय नाही, त्याच्यामुळे मी जरा जास्त डोकं माझं हँग झालं होतं. त्याच्यामुळे मी इकडं आलो आलो आणि चिलमध्ये झोपलो. काल रात्री जे झोपलो ना, मला वाटतं ना मी जास्तीत जास्त आहे ना दहा वाजेपर्यंत का अकरा वाजेपर्यंत जागलो असेल. त्याच्यानंतर जे झोपलो ना तर डायरेक्ट सकाळी दहा अकरा वाजता उठलो आहे. एकदम पद्धतशीर झोप झाली आहे. आणि इकडे ना राईड करायला मजा काय येते माहिती आहे का, इकडचं आजूबाजूचं वातावरण बघा तुम्ही, पूर्ण जंगल एरिया, जसं काय जंगल सफारीमध्ये आपण राईड करतोय ना सेम तसं. आजूबाजूला पूर्ण जंगल, लांब लांबपर्यंत गाव नाही ना काय नाही काहीच नाही, फक्त तुम्हाला रस्ता दिसतो एक सायलेंट रोड, जिथं तुम्हाला जास्त गाड्या पण नाही दिसत आहे, काही नाही, सायलेंट रस्ता. फक्त आणि फक्त तुम्ही काय करा माहिती आहे का, गाडी घ्या, हेल्मेट टाका आणि फक्त राईड करा आणि राईडचा एन्जॉय घ्या.
Shake that in your, in your work that, hit the ground. Shake that in your, in your work that, hit the ground. Hit, hit the ground, hit, hit the ground. Shake that in your, in your work that, hit the ground.
Mobile काढ ना. कुठे मला दिसलंच नाही अजून. भाईसाहेब मोर बघायला थांबलो आम्ही.
Shake that in your, in your work that. Shake that in your, in your work that.
Ground, ground, shake that in your, in your work that, hit the ground. Shake that in your, in your work that. Shake that in your, in your work that. Ground, ground, shake that in your, in your.
निमाय व बबलाई कसे केसावर फुगे. हा बाबा बाबा असतात ते फुल जोशमध्ये. पावसाचं वातावरण झालंय, फक्त पाऊस नाही पडला पाहिजे, बाकी सर्व काय चालेल. आकाशी चंद काय बोलतो?
तुझा पण मोबाईल माझ्याकडेच आहे.
हो हो.
तरीच बोललो जायला दोन दोन मोबाईल कुणाचे आले.
पण भावांनो, जेव्हा मी घरातून निघालो ना, म्हणजे मी जास्त फ्रस्ट्रेट झालो होतो कामामुळे, परत बाहेरचं टेन्शन, भरपूर काही गोष्टीच्या टेन्शनमुळे मी ना फ जास्त फ्रस्ट्रेट झालो होतो. तर मी निघालो ना घरातून, इकडे जेव्हा मी आलो ना आणि थोडं रिलॅक्स झालो, एक पूर्ण दिवस आहे ना मी काहीच नाही केलं, म्हणजे कुठे गेलो नाही, काय नाही, फक्त चिलमध्ये झोपलो. पण ना त्याच्यामध्ये मला रिअलाइज काय झालं माहिती आहे का, तुमच्या लाईफमध्ये कुठलाही टाईम असू द्या, कुठलीही वेळ असू द्या किंवा काही का ना असू द्या, तुम्ही आहे ना स्वतःच्या डोक्याला जास्त टेन्शन देऊ नका. तुम्हाला जेवढं झेपतंय ना तेवढंच करा. जर तुमच्याकडनं नाही जमत आहे ना भाई, नाही जमत आहे ना नका करू. कारण की ना प्रत्येकजण ना वेगवेगळ्या फील्डमध्ये ना वेगवेगळ्या गोष्टींसाठी बनलेला असतो, प्रत्येकाची मेंटॅलिटी वेगळी असते. हे मला समजलं, रिअलाईज झालं आहे मला. बघा, जर कोणाचं लक्ष फक्त शिक्षणामध्ये असेल ना तो शिक्षणच करणार. त्याला जर तुम्ही दुसरं कुठली गोष्ट सांगितली ना तो ती गोष्ट करू शकत नाही. फॉर एक्झाम्पल तुम्ही घ्या ना, वकिलाला जर सांगितलं तू डॉक्टरचं काम कर म्हणून, तर नाही करू शकत ना तो. सेम तेच आहे, तुम्हाला जेवढं जमतं ना तेवढंच करा, डोक्याला जास्त हेडेक देऊ नका, जेवढं जमते तेवढंच करा. कारण काय माहिती आहे का, जेवढं तुमचं डोकं शांत राहणार ना तेवढं तुम्ही आहे ना तुमच्या करिअरकडे फोकस करू शकता. तुमचं जर डोकं शांत नाही राहिलं ना तुम्ही करिअरकडे फोकस लवकर नाही करू शकत. त्याच्यामुळे मी काय केलं माहिती आहे का, मी माझ्या आहे ना करिअरकडे फोकस करायचा विचार केला आहे ना. आणि मे म्हणजे मे मेन काय झालं माहिती आहे का, मी आल्यानंतर माझं डोकं जेव्हा शांत झालं ना तेव्हा मला आहे ना थोडं आहे ना मनाला बरं वाटलं मला. कारण की आपलं मन आहे ना एकदम चंचल असतं. तुम्ही हजार ठिकाणी, तुम्हाला एका टायमाला हजार विचार येतात तुमच्या डोक्यामध्ये, एवढूशा डोक्यामध्ये हजार विचार एका टायमाला येतात आहे. आणि तुमचं मन किती चंचल असेल तुम्ही विचार करा. तुम्हाला जेव्हा मी घरातून निघालो तेव्हासुद्धा मी विचार करत होतो कुठे जाऊ कुठे जाऊ, काय करायचं काय नाही करायचं, म्हणजे बोलतात ना विचार डोक्यामध्ये भरपूर असतात. पण तुम्ही जर डोकं तुमचं शांत ठेवून विचार केला ना, आई शपथ सांगतो, रिलॅक्स. मी सकाळी उठलो ना, मी सकाळी उठल्यापासून आहे ना मला कुठल्याच गोष्टीचा विचार नाही आला आहे, एकदम चिलमध्ये मी निघालो आहे. आणि काय केलं आहे, जेवायची तर इच्छा पण नाही, मी फक्त काय केलं मॅगी खाल्ले आणि निघालो आहे घरातून.
भावांनो, हेच आहे आपल्या लाईफमध्ये आपण आहे ना जास्त फ्रस्ट्रेट होतो आणि एक पोराची लाईफ आहे ना ही कोण नाही समजू शकत, कारण की पोरं जेवढं जास्त फ्रस्ट्रेटमध्ये असतात ना ते कोणालाच नाही माहिती. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतोय भावांनो, जेवढं होईल ना तुमच्याकडनं पॉसिबल तेवढं डोकं शांत ठेवा. तुमचं डोकं शांत असेल ना तुमचं मन पण शांत राहणार. हे मी रिअलाईज केलं आहे ना, जेव्हा मला स्वतःला समजलं नाही गोष्ट तेव्हा मी तुम्हाला सांगितले. तर भावांनो, ही होती आपली एक छोटीशी राईड आणि आपण ही राईड एक कंप्लीट केली आहे Mahabaleshwarमध्ये. तर आता जर तुम्हाला असं वाटत असेल की हा डेली व्लॉग का नाही टाकत आहे, Mahabaleshwarला जाऊन आला आणि लेट व्लॉग टाकतोय, तर भावांनो मलाच हे एडिटिंग करायचं आहे, मला काम करून सर्व एडिटिंग वगैरे मलाच करायचं आहे, जे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं. तर जेवढं माझ्याकडनं पॉसिबल होईल तेवढं मी लवकर टाकेल. पण ना आपला शुक्रवार एक तर ठरवलेला वार आहे, त्याच्यामुळे मी ना एपिसोड आपले जास्त झालेत Mahabaleshwarला आलो तर जेवढं पॉसिबल होईल तेवढं लवकर एडिटिंग करेल आणि दर शुक्रवारी ॲटलिस्ट शुक्रवारच्या दिवशी तरी तुम्हाला व्लॉग बघायला भेटेल. जर सर्वांना व्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मंडळी जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.
Shake that in your, in your work that, hit the ground. Shake that in your, in your work that, hit the ground. Hit, hit the ground, hit, hit the ground. Shake that in your, in your work that, hit the ground.